चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! शाहू महाराज की जय!
आज आपण जे जमलेलो आहोत ते नरेंद्र मोदींचं जे कार्य आहे ते कार्य तुम्हाला सर्वांच्या घरापर्यंत गेलेलं आहे. अनेक योजना तुम्हाला महिलांसाठी दिलेल्या आहेत. योजनेचं नाव सांगणं म्हणजे खूप कठीण झालेलं आहे. पदाधिकाऱ्यांना सुद्धा कळत नाही की किती योजना आहेत, काय आहेत. आणि ज्या वेळेला आपण हे आयाम आमचे एवढे केले आहेत, कामगार मोर्चाच्या संदर्भातून आम्ही जेव्हा विचार करत असतो त्यावेळेला कामगारांना काय द्यायचं, नरेंद्र मोदीजींनी आपणाला जे इतक्या फॅसिलिटी करून दिलेल्या आहेत त्या फॅसिलिटी लोकांच्यापर्यंत मांडण्यापर्यंत इतक्या अवघड आम्हाला होते की समजत नाही आहे. एवढ्या योजना एक भारताचे पंतप्रधान इतक्या योजना करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं जे काम करतायत, अशा पंतप्रधानांना ह्या वेळेला परत पंतप्रधानांना बसवण्यासाठी सर्व तुम्ही जण एकत्र येऊन एकत्र काम करतात त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद आणि करावं अशी सर्वांना मी विनंती करतोय.
त्याला छत्रपती संभाजीराजेंची सुद्धा ती इच्छा नव्हती. संभाजीराजेंना सुद्धा भाजपबरोबर राहायचं होतं, परंतु तो हव्यास गादीचा, गादीचा म्हणजे खुर्चीचा, तो तयार झाला आणि छत्रपती संभाजीराजेंनी त्यावेळेला वेगळी वाट पकडली की नाही, मला आता सर्व पक्षांनी पाठिंबा दिला पाहिजे. लक्षात घ्या, ज्या वेळेला सर्व पक्षाचा पाठिंबा मिळवण्यासाठीचं जे नेतृत्व असतं ते सर्वसमावेशक असावं लागतं. ज्या भाजपनेही त्यावेळेस तयारी दाखवली, परंतु ज्यांच्यावर विश्वास ठेवून तिथं त्यांना घेऊन गेले त्या राष्ट्रवादीनं आणि शिवसेनेने स्पष्टपणे नकार दिला. त्यांनी सांगितलं तुम्हाला उभं राहायचं तर आमच्याकडून राहा, आम्ही तुम्हाला प्रवेश म्हणून घेणार. मग त्यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली. मग म्हणले स्वराज्य पक्ष आता सगळ्या विधानसभेच्या निवडणुका लढवणार. मग त्याच्यानंतर ती तयारी सुरू झाली. मित्रांनो, छत्रपती संभाजीराजेंनी भाजपकडे येऊ नये भाजपकडं येऊ नये, भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करू नये. आणि जर आता राष्ट्रवादी किंवा ती जी युती आहे पवार साहेब आणि शिवसेनेची, यांच्याकडे कुणी लायक उमेदवार नव्हता जो खासदारकी लढू शकेल संजय मंडलिकांच्या विरोधात. कारण भाजपने केलेलं मोठं काम, भाजपने केलेला कामाचा डोंगर, याचं जे कुंपण होतं ते तोडणं त्यांना अशक्य होतं. आणि म्हणून त्यांनी काय केलं, त्यांनी गेम म्हणून, खेळ म्हणून आदरणीय छत्रपती साहेबांना उमेदवारी दिली. छत्रपतींच्या गादीबद्दल आस्था आहे म्हणून नाही दिली. कशी आस्था होती तर राज्यसभेला खासदारकीला त्यांना मदत करायला पाहिजे होती. कशी आस्था होती तर पाठीमागच्या वेळेला सुद्धा छत्रपती शाहू महाराजांना लोकसभेला त्यांनी संधी द्यायला पाहिजे होती, परंतु दिली नाही. काट्याने काटा कसा काढायचा ते आमच्या पवार साहेबांकडनं शिकावं. आणि हात बळकट करा. आपले हात बळकट कधी होतील? ज्या वेळेला आपण आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीमागे उभं राहणार आहोत. मोदी साहेबांच्या पाठीमागे उभे राहिल्यानंतर आपल्या विचाराचा खासदार जर नरेंद्र मोदी साहेबांकडे गेला तर केंद्राच्या या योजना आपल्याकडे पटपट येणार आहेत. तर आपण जाणार आहोत कुठलं एखादं दाखल्याचं कार्ड घेऊन राजवाड्यावर की साहेब आमचं एवढं काम करा, तेच आपण इकडे येऊन करू शकतो. आपल्याकडे सगळे पक्षाचे ऑफिसेस उपलब्ध आहेत. आपण जाऊ, आपण बोलू आणि आपण त्यांना समजून सांगू की नाही, आमची ही कामं आहेत, ही आमची कामं आमच्या लोकांसाठी करून द्या. म्हणून एक सांगतो, एक आवाहन करतो की सर्व जे व्यासपीठावर बसलेली ती सर्व मंडळी, समोर बसलेल्या महिला भगिनी, 120 कॉल करून 120 लोकांचं जे मतदान करतील त्यांनी फक्त आमच्या संजय पाटलांना सांगा, ते संजय पाटील कोल्हापूरचे अध्यक्ष, त्यांना फक्त सांगा की ही लोक आहेत, त्या लोकांनी माझ्या शब्दावर 120 कमळाच्या लोकांना मतदान केलंय, मी धनुष्यबाणाला मतदान केलंय. मी तुम्हाला शब्द देतो, जे जे हे काम प्रामाणिकपणे करतील त्यांचा मी स्वतः भाजपच्या मुंबईच्या ऑफिसमध्ये बावनकुळे साहेब आपल्या अध्यक्ष पक्षाचे किंवा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते सन्मान करणार आहे. मी साताऱ्यात पण सांगितलं, आज ही आपली अटीतटीची लढाई आहे आणि साहेबांनी आम्हाला वेळ दिलेला आहे. साहेब आता काय लोकसभेनंतर वातावरण निवांत आहे.